ABP माझावर आपण पाहताय महाराष्ट्र देश आणि आता जाऊया थेट गडचिरोलीला. गडचिरोली जिल्ह्यामध्ये गेल्या 3 दशकांपासून दारूबंदी आहे, मात्र आजही छुप्या मार्गाने मोठ्या प्रमाणात परप्रांतातून इथं दारूची तस्करी होते आणि त्यासाठी काही लोकांनी भन्नाट कल्पना शोधून काढल्यात.
गेल्या 3 वर्षापासून दारूबंदी असलेल्या गडचिरोली जिल्ह्यातली ही दृश्य आहेत. सरकारनं दारूबंदी केली, पण लोकांनी त्यावरही उतारा शोधलाय. पोलिसांच्या डोळ्यात धूळ फेकण्यासाठी मारुतीच्या गाडीचं मॉडिफिकेशन करण्यात आलंय. त्यामुळे इंजिनच्या जवळ दारूच्या बाटल्या ठेवता येतात. पोलिसांनी केलेल्या कारवाईत 50 पेटी दारू म्हणजे 2400 दारूच्या बाटल्या जप्त केल्यात.
आपण बघू शकतात माझ्या मागे हे चारचाकी वाहन उभे आहेत. हे वाहन दिसताना साधे दिसले तरी हा जो समोरचा इंजनचा भाग आहे, या इंजनच्या भागामध्ये दारू तस्करांनी टिनाचा पत्रा वेल्डिंग करून तिथे दारूच्या बाटला लपवलेल्या आहेत. आणि आपण बघू शकता या वाहनाच्या जिथं बसण्याची व्यवस्था केली आहे तिथे पण दारू तस्करांनी कप्पे तयार करून या दारूच्या बाटला या ठिकाणी लपवून मोठ्या प्रमाणात दारूची तस्करी करत आहात. आपण बघू शकता या वाहनाच्या मागच्या बाजूलाही दारू तस्करांनी एक कप्पा तयार करून त्यामध्ये मोठ्या प्रमाणात दारू साठा आणताना.
पोलिसांनी आरोपीकडून दारूसह 3,16,000ची रक्कम जप्त केली आहे. या प्रकरणी नागपुरातील हरित सिंग गिल आणि अमित गिल यांना अटक करण्यात आली आहे.
आजपर्यंत जानेवारीपासून आज पावेतो 338 दारूबंदी कायद्यान्वये गुन्हे दाखल केलेले आहेत. 409 आरोपी अटक केलेले असून 1 कोटी 20 लाखाहून अधिक मुद्देमाल जप्त केलेला आहे.
वर्धा, गडचिरोली आणि चंद्रपूर या 3 जिल्ह्यामध्ये दारूबंदी आहे. पण एकट्या गडचिरोली जिल्ह्यात गेल्या वर्षभरात 5 कोटी रुपयांची दारू जप्त करण्यात आली आहे. त्यामुळे दारूबंदीनं नेमकं काय साध्य होतंय हा प्रश्न पडतोय. अशा प्रकारे भर दिवसा दारूची तस्करी होत असेल तर ही गोष्ट नक्कीच चिंताजनक आहे. रूपराज वाकोडे, ABP Majha, Gadchiroli.